एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष पंधरवड्यानिमित्त तुम्ही माझे पितृपक्ष पंधरवड्यात श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने कोणत्या गोष्टी करू नयेत, पितृपक्ष पंधरवड्यात महत्त्वाच्या पाच तिथी कोणत्या, तसेच पितृपक्षात कावळ्याला जेवण का देतात हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस पितृपक्ष पंधरवडा कधीपासून सुरू व कधी संपणार, कोणती तिथी कोणत्या तारखेला आहे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिना गणपती भक्तांच्या भक्तांसाठी खास महिना म्हणून ओळखला जातो. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला आपण गणपती बाप्पांचे आगमन केले आणि शुक्ल पक्ष चतुर चतुर्दशीला आपण गणपती बाप्पांचे आपण विसर्जन केलेले आहे. आता भाद्रपद शुक्ल पौर्णिमेपासून आता पितृपक्ष पंधरवडा सुरू होत आहे. तर असा हा पितृपक्ष पंधरवडा दोन हजार चोवीसला कधी आहे ते आता आपण बघूया. तर भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून हा पितृपक्ष पंधरवडा सुरू होतो, जो आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षात अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष पंधरवडा हा चालत असतो. तर असा हा पितृपक्ष पंधरवडा दोन हजार चोवीसला कधी आहे याची माहिती आता आपण पाहूया. पितृपक्ष पंधरवडा हा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. पण पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते. पण यंदा यावर्षी श्राद्ध तिथी नसल्यामुळे आपण भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष पंधरवड्याला आपण सुरुवात होणार आहे. अठरा सप्टेंबरला पौर्णिमा तिथी ही आठ वाजून तीन मिनिटापर्यंत संपत आहे. तेथूनच प्रतिपदा महालयाचा सुद्धा प्रारंभ होत आहे. त्यामुळे आपण पौर्णिमा आणि प्रतिपदेचा महाळ आपण एका दिवशीच आपण करणार आहे. त्यामुळे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमेचा महाळ आणि प्रतिपदेचा माळ आपण हा आपण करणार आहे. तर हिंदू शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ आपण देवतांची पूजा करत असतो. दुपारी बारा वाजता आपण पितरांचे श्राद्ध करत असतो. त्यामुळे सूर्याला अग्नी देण्याचे उगमस्थानसुद्धा मानले गेलेले आहे. तसं पितरांना आपण तर्पण विधीसुद्धा आपण बाराच्या नंतर देत असतो व पितरांना नैवेद्यसुद्धा आपण बाराच्या नंतर देत असतो. एकोणीस सप्टेंबरला आपण द्वितीयाचा महाळ आपण करणार आहे. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपण तृतीय तिथीचा महाळ आपण करणार आहे. एकवीस सप्टेंबरला शनिवारी आपण चतुर्थी तिथीचा आपण महाळ करणार आहे.
तसेच आपण बावीस सप्टेंबरला पंचमी आणि षष्ठी या दोन्ही तिथींचा महाळ आपण हा बावीस सप्टेंबरलाच आपण करणार आहे. तेवीस सप्टेंबरला आपण सप्तमीचा महाळ आपण करणार आहे. तसेच चोवीस सप्टेंबरला आपण अष्टमीचा महाळ आपण करणार आहे. पंचवीस सप्टेंबरला नवमीचा महाळ आहे. सव्वीस सप्टेंबरला आपण दशमीचा महाळ करणार आहे. तसेच सत्तावीस सप्टेंबरला आपण एकादशीचा महाळ आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला तिथीचा महाळ नसल्यामुळे आपण त्या दिवशी कोणताही महाळ आपण करणार नाही आहे. तसेच एकोणतीस सप्टेंबरला आपण द्वादशीचा महाळ आपण करणार आहे. तसेच आपण तीस सप्टेंबरला आपण तीस सप्टेंबरला आपण त्रयोदशीचा महाळ करणार आहे. एक ऑक्टोंबरला आपण चतुर्दशीचा महाळ आपण एक ऑक्टोंबरला आपण करणार आहे. दोन सप्टेंबरला सर्व पित्री अमावस्या आहे, त्यामुळे दोन सप्टेंबरला आपण सर्व सर्व पित्रीचा आपण महाळ आपण त्या दिवशी करणार आहे. तसेच सांगितलेल्या तिथीलाच तुम्ही <clears throat> तिथीला आणि तारखेला तो महाळ तुम्ही अवश्य करा. हिंदू शास्त्रानुसार पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ ही सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत हा उत्तम काळ असतो. तर प्रत्येकाने तिला तुमचा माळ आहे त्या तारखेलाच तुम्ही सांगितलेल्या वेळेतच पूजा ही तुम्ही करा आणि पितरांना प्रसन्न करून घ्या आणि त्यांचे भरपूर आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.